बातमी आहे नव्याने आलेल्या छावा चित्रपटासंदर्भात. छावा चित्रपटावरून आता वादंग उठलंय. चित्रपट निर्मात्यांना सरकारने तंबी दिली आहे. तज्ज्ञांना चित्रपट दाखवण्याची अट घातली आहे. ऐतिहासिक घटनांवर आधारित चित्रपटावरून वादंग होणं हे आता नेहमीच झालंय. असे चित्रपट आणि वाद हे समीकरण सातत्याने घडतंय. इतिहासाची मोडतोड करून सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक लोकांच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न करत असतात. याआधी जोधा अकबर, बाजीराव मस्तानी, पद्मावत, तान्हाजी अशा अनेक बॉलिवूड चित्रपटामधील वादग्रस्त चित्रीकरणावरून वाद निर्माण झालेत. आता तशाच प्रकारचा नवा वाद छावा चित्रपटाच्या निमित्ताने पुढे आलाय. या वादावर सरकारने कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला असून छत्रपती संभाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह असल्यास खपवून घेणार नाही असा सज्जड दम उदय सामंत यांनी निर्माता दिग्दर्शकांना दिलाय. उदय सामंत यांनी काय पोस्ट केली आपण पाहतोय. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित हिंदी चित्रपट बनणे ही आनंदाची गोष्ट आहे. छत्रपतींचा इतिहास जगाला समजावा यासाठी असे प्रयत्न आवश्यक आहेत. मात्र या चित्रपटात काही आक्षेपार्ह दृश्य असल्याबाबत अनेकांनी मतं व्यक्त केली आहेत. हा चित्रपट तज्ज्ञ आणि जाणकारांना आधी दाखवण्यात यावा, त्याशिवाय प्रदर्शित करू नये. महाराजांच्या सन्मानाला बाधा पोहोचेल अशी कुठलीही गोष्ट खपवून घेतली जाणार नाही. चित्रपट पाहून पुढील निर्णय घेतला जाईल, त्याशिवाय हा चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही असं उदय सामंत म्हणाले. ऐतिहासिक चित्रपट निर्माण होणं ही बाब चांगली आहे, तरी सुद्धा इतिहासाशी छेडछाड केली जाऊ नये असंच बोललं जात आहे.
तर जेवढं ट्रेलरमध्ये दृश्य पाहिलेलं आहे त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई साहेब या लेझिम नृत्य करताना पाहतायत. हा शेवटी आपला एक पारंपरिक नृत्य प्रकार आहे. त्या प्रसंगाची नेमकी पेरणी चित्रपटात कशासाठी करण्यात आलेली, त्याचा उद्देश काय, हे चित्रपट पाहिल्याशिवाय कळणार नाही. आपला दैदिप्यमान इतिहास हा हिंदी चित्रपटाद्वारे इतक्या मोठ्या प्रमाणावर जर देशभर आणि जगभर जात असेल आणि तो योग्य पद्धतीने जात असेल तर त्यावर आक्षेप घेण्यापेक्षा त्याला पाठिंबा देणं हे तितकंच गरजेचं आहे असं माझं प्रामाणिक मत आहे, जेणेकरून आपला इतिहास हा आणखी दिमागदार पद्धतीनं जगासमोर मांडला जाईल.
विकी कौशलच्या छावा चित्रपटामध्ये इतिहासाची मोडतोड करून काही आक्षेपार्ह सीन घेण्यात येत असल्याचा आरोप होत असतानाच या चित्रपटावर बंदी घालावी अशी मागणी शिवप्रेमींकडून होतीये.
चित्रपटावरून होणारे वाद नवे नाहीत, पण वाद घडवून चित्रपटांना प्रसिद्धी मिळवून देण्याचे प्रकारही घडत असतात. अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी चित्रपट प्रदर्शित होण्याआधी फिल्म्स प्रमाणन मंडळाकडून त्याची पाह-, योग्य पाहणी होणं आवश्यक आहे. Bureau report, Jai Maharashtra.